लोकसभेनंतर आता विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या असून शासन प्रशासनाचे कर्मचारी आपल्या विविध अशा मागण्या घेऊन शासन दरबारी जात आहे. त्यातीलच एक संघटना म्हणजे विदर्भ पटवारी आणि मंडळ अधिकारी यांची संघटना मागील अनेक दिवसांपासून आपल्या प्रलंबित मागण्याकरिता लढा देत असून त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील Shegaon येथे एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारलेले आहे. या आंदोलनामध्ये संपूर्ण पटवारी आणि मंडळ अधिकारी यांची उपस्थिती दिसून आली. Shegaonच्या तहसील कार्यालयासमोर विविध नारे देत ही मंडळी उपस्थित होती. याशिवाय जर का शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नसल्यास संपूर्ण राज्यभर आम्ही काम बंद आंदोलन उभारू अशी माहिती सुद्धा त्यांनी दिली.
दिनांक 29/7/2024 पासून सामूहिक रजा आंदोलनावर जातील. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने ज्या तलाठी यांच्या अन्यायकारक बदल्या करण्यात आल्या त्या रद्द करण्यात यावे आणि तलाठी मंडळ अधिकारी यांच्या सेवाविषयक ज्या मागण्या प्रलंबित आहेत त्या तात्काळ निकाली काढाव्या. धन्यवाद.
महेंद्र मिश्रा, vidarbha news, Shegaon.